माझं नाव मुरलीधर लक्ष्मण आंबोरे, मुक्काम कडवंची, तालुका जिल्हा जालना. मी झायडेक्स कंपनीचे छाटणी अगोदर एक मिनी किट वापरली, त्याच्यानंतर नीम वापरले, झायडेक्स NPK वापरलं, के मध्ये पोटॅश वापरलं. असे एक 3-4 प्रोडक्ट मी झायडेक्स कंपनीचे वापरले. त्याचे खूप काही मला फायदे झालेले आहे आणि झाडाची थिकनिक बी चांगली आहे, घड बी खूप लांब झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, पान इतकं मोठं झालेलं आहे की माझं मुंडकं झाकण असं पान आहे. त्याच्यानंतर मण्याची लांबी खूप आहे. याचे फायदे असे मला वाटते, दरवर्षी माझा माल बनतो आहे, पण ह्या वर्षी खूपच सुंदर बनलेला आहे आणि टनेजमध्ये सुद्धा मला ह्या वर्षी चांगला फरक पडन आणि मालात बी भरपूर फरक पडन. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे प्रोडक्ट असं आहे की जर शेतकऱ्यांना वापरलं तर याच्यामध्ये कोणतीही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ही मी माझ्या शेतावर ह्याची ट्रायल घेतलेली आहे, त्याच्यामुळं याची काही शंका घ्यायसारखं ही कंपनी नाही. झायडेक्स कंपनी म्हणजे एक नंबर कंपनी.
तुमच्या अनुभवावरून बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझ्या अनुभवावरून मी शेतकऱ्याला असं म्हणतो की तुम्ही एकदा हे वापरून पहा, वापरल्यानंतर तुम्ही ह्या कंपनीला सोडणारच नाही, अशी ही कंपनी आहे. आणि याचे प्रोडक्ट बी, प्रत्येक प्रोडक्ट हे चांगलं आहे. मी 4-5 प्रोडक्ट वापरलेले आहे. अजून काही प्रोडक्ट यांचे असे आहे की ते बी वापरण्यासारखे आहे. मी आता हळूहळू पूर्णच प्रोडक्ट वापरायला लागलो मी, पण आज रोज मी जेवढे प्रोडक्ट वापरले तेवढे एक नंबरच प्रोडक्ट आहे, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे.
धन्यवाद.